Good morning सगळ्यांना. मी Megha Ugale तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. सकाळी हे असं दृश्य डोळ्यासमोर मला रोज दिसत असतं. छान तळं, गावदेवीचं मंदिर, महादेवाचं मंदिर, प्रसन्न वातावरण असतं. हे दृश्य आहे बेडरूमच्या बाल्कनीतनं आणि दुसरं एक आहे हे खंडोबाचं मंदिर आहे, हे माझ्या हॉलच्या बाल्कनीतनं दिसतं. आज काय विशेष आहे ते आपण पाहूया. लवकरच तुम्हाला कळेल की आजचा दिवस कसा माझ्यासाठी वेगळा असणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता चालली आहे मी वाशी मार्केटला. तर वाशीला मी का चालली आहे हे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की समजेल. तर आता वाशी मार्केटला आपण पोचलेलो आहोत आणि मोबाईलची दुकानं बघत होते वस्तू घेण्यासाठी. दोन तीन दुकानं फिरल्यानंतर एक दुकान मिळालं की जिथे मला हवं होतं ते सगळं आम्हाला मिळालं. तर हे छान दुकान होतं ज्याच्यामध्ये तुम्हाला मोबाईल्स तर होतेच, पण वेगवेगळे जे मोबाईलसाठी लागणारे gadgets होते, व्लॉगिंगसाठी लागणारे gadgets होते, ते सगळे अवेलेबल होते. अगदी माईकपासनं, ट्रायपॉडपासनं, गिम्बलपर्यंत सगळ्या वस्तू तिथे छान मिळत होत्या आणि रिजनेबल रेटमध्ये. तर हे मेहेक दादा म्हणून होते, त्यांनी आम्हाला प्रत्येक वस्तूंची खूप चांगल्या प्रकारे माहिती दिली. हे दोन माईक असलेलं एक डिव्हाइस होतं, पॉवर बँक, त्यानंतर मोबाईल स्टँड होता, गिम्बल होते, वेगवेगळ्या प्रकारचे ट्रायपॉड्स होते. तर त्यांनी खूप चांगलं एक्सप्लेन आम्हाला करून दाखवलं.
गिम्बलमध्ये पण दोन प्रकार होते, एक नॉर्मल होतं आणि एक ए I generated होतं. आणि एवढं स्वस्त आश्चर्यच वाटलं मला, कारण ऑनलाईन एवढं महाग आहेत हे गिम्बल्स, पण तिथे त्या दुकानामध्ये खरंच हाफ रेटमध्ये गिम्बल आणि ट्रायपॉड अवेलेबल होते. त्यानंतर गिम्बलनंतर बघितलं आम्ही ट्रायपॉड. तर ट्रायपॉड पण दोन तीन प्रकारचे ट्राय ट्रायपॉड होते, म्हणजे दोन तीन क्वालिटीचे. तर त्यातला जो छोटा ट्रायपॉड आहे तो एक माझ्याकडे होता, पण तो खराब झालेला. पण ट्रायपॉडची पण क्वालिटी एवढी सुंदर होती आणि खरंच खूप रिजनेबल रेटमध्ये. म्हणजे इथे मी उल्हासनगरला पण गेले होते ना, तर तेव्हासुद्धा खूप महाग सांगितलेले, पण हा जो मोठा ट्रायपॉड आहे त्याची तर तुम्ही प्राईस ऐकाल तर तुम्ही खरंच चकित होऊन जाल. खूप त्याला लॉकिंग सिस्टम होती. त्यानंतर थ्री सिक्स्टी डिग्री त्याला राऊंड तो फिरत होता ट्रायपॉडचा वरचा पार्ट, आणि चांगला ट्रायपॉड होता तिथे. तर ते दादा आम्हाला सगळं एक्सप्लेन करत होते, लॉकिंग सिस्टम कशी आहे, कसा वापरायचा. त्याची हाईट जवळजवळ एक पाच साडेपाच फुटापेक्षा पण जास्त मोठी आहे. त्यामुळे कुठल्याही कामासाठी हा ट्रायपॉड यूज होऊ शकतो. कुकिंग videos करायचे असतील किंवा आपल्याला एखाद्या पूजेचे videos करायचे असतील तर त्यासाठी सुद्धा हा ट्रायपॉड यूज होऊ शकतो. तुम्ही बघू शकता खूपच मोठा ट्रायपॉड आहे हा. तर हे मोबाईलचं शॉप आहे जिथे सगळ्या वस्तू मिळतात आणि मी काय काय घेतलेलं आहे हे तुम्हाला समजेलच. त्यांनी खूप छान आणि रिजनेबल रेटमध्ये आम्हाला सगळ्या वस्तू दिल्या, तर समजेलच तुम्हाला.
तर आता जस्ट आम्ही वाशीवरून आलेलो आहोत आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की खूप बऱ्याच gadgets होत्या तिथे. तर त्यातलं नेमकं मी काय आणलेलं आहे हे मी तुम्हाला आता नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवणार आहे, कारण आत्ता माझी थोडी गडबड आहे, कारण आम्ही चाललो आहोत तुळजापूर आणि अक्कलकोट दर्शनासाठी. तर आज रात्रीची आमची ट्रेन आहे आणि अजून काहीच पॅकिंग झालेली नाही आहे. तर माझा अवतार पण तुम्ही बघाल की आम्ही ट्रेन टू व्हीलरने आलेलो, त्याच्यामुळे अवतार पण माझा खूप खराब झालेला आहे. सो इग्नोर माय अवतार. पण मी काय काय नेमक्या वस्तू आणल्या आहेत ह्या मी सगळ्या तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेन, कारण आता थोडी पॅकिंगची माझी गडबड आहे. आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अक्कलकोट आणि तुळजापूरचा सुद्धा व्लॉग बघता येईल. तर आता आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, उत्साही राहा आणि सगळ्यात मुख्य म्हणजे निरोगी राहा. चला, बाय बाय.